हाय फ्रेंड्स, हाय भाऊ. तर काल आम्ही इकडे गावाच्या बाहेर गेलो होतो, सगळे गाव बाहेर गेलेलं, म्हणजे वन भोजन असं बोलतात.
वनभोजनला.
भाऊ, तुला माहिती आहे का ते काय असतं ते नक्की?
लिंबोणी.
वनभोजन, वनवासी जीवन करून आणि रात्रीचं जंगलात जेवायला जायचं.
हा आहे ना, कधीच नीट उत्तर देणार नाही, कॉमेडीच उत्तर देणार कधी पण. तर आज आम्ही दिवसभर कुठेच बाहेर गेलो नाही. काल रात्री आलो आम्ही तिकडे वनभोजन करून. पूर्ण गाव बाहेर गेला होता आणि आज आहोत आम्ही दिवसभर घरात आहोत. चुप ना, कारण आज दिवसभर पाऊस चालू आहे, आम्ही कुठेच बाहेर गेलो नाही. आज आम्ही इथे लहान मुलं एवढे त्रास देत आहेत ना, म्हणून व्हिडिओ सारखा कट करायला लागतोय. हा बघ आला मध्ये पण. दिवसभर पाऊस चालू आहे आणि आज आम्ही इथे सेलिब्रेशन करत आहोत. हा बघा केक, कारण आज आहे माझ्या 2 नंबर भावाची ॲनिव्हर्सरी. तर हॅपी ॲनिव्हर्सरी गणेश. आणि भाऊ, तुला काय बोलायचंय का?
Happy anniversary.
तर भाऊ, तुला काहीतरी 4 शब्द बोलायचे आहेत, तर तू काय बोलू शकतोस?
चार शब्द.
सामना पेपरमध्ये ही चांगले काम करत होती.
उद्धव ठाकरे साहेब ओळखायचे,
उद्धव ठाकरे साहेबांचे बरोबर सामनाचे संजय राऊत साहेबांना
संजय राऊत साहेबांची,
संजय राऊत सर होते.
चांगली ओळखते, पण आता ते नागोठण्यामध्ये राहते, उरणला
नाही, आता उरणला राहते.
नाही हे मिसेस रायगड,
राहते. मिसेस रायगड झाली आहे आणि आता मिस युनिव्हर्सिटीचे स्वप्न पाहत आहे.
आता मिस युनिव्हर्स होईल. अरे केकवर जाशील ना.
तर हे हा आमचा भाऊ लहानपणी, हा आहे ना, हा छोटा, म्हणजे हा मी सगळ्यात लहान, हा मोठा आणि त्यानंतर हा एक. तर हा लहानपणी मला एवढा मारायचा, म्हणजे त्रास द्यायचा ना, तेव्हा हा भाऊ त्याला ओरडायचा खूप, तिला हे करू नको, त्रास देऊ नको वगैरे. हा मला खूप छळायचा आणि भाऊ माझी बाजू घ्यायचा.
आता तो छळतो.
तर
ए याला पकडा.
तर असा आहे आमचा हा भाऊ. तो रागीट पण आहे, कॉमेडी पण आहे, भरपूर राग येतो त्याला, खूप खूप रागीट आहे.
माझ्यासारखा राग येतो मला.
हा, मी पण खूप रागीट आहे आणि भाऊ पण. तर एक दिवशी मी तुम्हाला आमच्या लहानपणीच्या गमती जमती सांगीन. तर लवकर माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होऊ दे. लवकरात लवकर माझे सगळे व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि आता आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन बघा. आता ह्या दोघांची ॲनिव्हर्सरी आहे, तर तुम्हाला दोघांना हॅपी ॲनिव्हर्सरी, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यायचं तर
तुमचं येणारं जे
निष्ठा, अॅनिव्हर्सरी बद्दल तू दोन शब्द बोल.
भावी येणारे सगळे वर्ष सुखाचे जाओ, ही तुम्हाला शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून.
निष्ठा, अॅनिव्हर्सरी दोन शब्द बोल.
ॲनिव्हर्सरी आहे, तर तुम्हाला दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ए मी बोलू का? एक
हा बोल बोल.
छावा चित्रपटातील एक डायलॉग मी बोलतोय.
ए हा नाही, हा सांगेल.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है,
लांब पकड, लांब पकड. पर जंजीर.
पर जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है.
हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज.
जय.
आराध्य.
संभाजी महाराज की.
परत परत घे.
आता कवी.
हे कपडे पण घेतले.
संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय. जय भवानी.
जय शिवाजी. जय भवानी.
जय शिवाजी. अरे बाजूला व्हा.
Celebration. Happy marriage anniversary. Congratulations and celebration. Wish you a happy marriage anniversary.
काय क्रीम भरवली याने. तर फ्रेंड्स, आता आम्ही इथे केक खात आहोत. खातो.
दुसराच मुलगा दिसतोय ना?
चॉकलेट.
हा, हलवू नको.
तो गाडी.
ई! हलवू नको, हलवू नको.
नाही, तुम्ही तुमच्या दोघांसाठी ठेवल्या मी.
बांधून ठेवा.
नको.
हा, जास्त त्रास देतात म्हणून.
नको ना.
इथे आहे एक खेकडा पकडलेला आहे.
निष्ठा नाही.
ए.
काठोल.
मला असं येणारच ना आवाज.
Hi friends, good afternoon. तर आता मी जायला निघालेली आहे उरणला. अजून राहणार होती, पण इथे भरपूर पाऊस आहे आणि खूप असं आजारी पडल्यासारखं झालं आहे मला आता, म्हणून आम्ही जायला निघालेले आहोत. आता आम्हाला ती मॅजिक मिळाली गावामध्ये आणि त्यांनी आम्हाला इथे फाट्यापर्यंत आणून सोडलेलं आहे. आणि हा आहे गागोदे फाटा. इथे आता बस किंवा मिनी डोर येईल, तर आम्ही त्याच्याने पेणला जाऊ आणि मग पेणवरून उरण बस. चला, आपण तिकडे जाऊया.
चला, हे बॅग काढले का?
तर आम्ही करेक्ट टाईमवर आलो होतो इथे फ्रेंड्स. तर आम्ही बरोबर 5च्या बसनी जाण्यासाठी, उरण बस 5चं टाईम टेबल होतं, तर आम्ही बरोबर 4:30ला इथे आलेलो, पण टाईम टेबल चेंज झालेला आहे. आज 4ची बस 4:30ला निघाली आणि 2-3 मिनटं आम्ही लेट आलो. बस गेली आणि आम्ही आलो. आणि आता 5ची बस आहे ती 5:30ला सुटणार आहे उरण बस. आम्हाला यायला थोडं लेट झालं. गणेश आम्हाला इथे सोडायला आलेला आहे पेणला. आता बसचा टाईम झालेला आहे आणि बस येईल आता. हो ना? कुठे चाललायस? भरपूर रडला हा, याला यायचं नव्हतं. का रडत होतास रे?
मामीच्या गावाला जायचं.
बोल का जायचं.
राजच्या मामा.
आता राज.